जीवनात काही गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या व्यक्तित्वाला सुधारलं पाहिजे. शांत स्वभावाचे व्यक्तित्व आपण निर्माण केले पाहिजे. जीवनात प्रत्येकाला उत्तर देत बसण्यात आणि प्रत्येकासमोर आपल्याला सिद्ध करत बसण्यात वेळ वायाला घालू नका. प्रत्येकासमोर स्वतःला योग्य सिद्ध करू नका, कारण हीच जी लोक आहेत त्यांच्या समोर तुम्ही स्वतःला योग्य सिद्ध करण्याचा प्रयत्न करता, ज्यांना सगळ्यात जास्त वेळ देता, ज्यांना गरजेपेक्षा जास्त इज्जत देता, ते लोक तुम्हाला नंतर फालतू समजायला लागतात, नालायक समजायला लागतात. असे व्यक्ती बना ना की जो संघर्षाच्या काळात पण खुश राहायला पाहिजे, हसत राहायला पाहिजे. स्वतःला आनंदित बनवायला शिका, स्वतःबरोबर आनंद व्यक्त करा, स्वतःचं आयुष्य जगा, आनंदात जगा. त्याशिवाय पर्याय नाही. आनंदित राहणं हे आयुष्यातलं सगळ्यात अवघड कामांमधलं एक काम जे असेल ते हे की ते तुम्ही स्वतःला आनंदित बनवू शकता. आपण आयुष्यात इतरांना खुश करू शकतो, परंतु जेव्हा आपली वेळ येते ना, ती सगळ्यात अवघड वेळ असते. आयुष्यात ज्यांनी स्वतःला खुश आणि आनंदित करून घेतले आणि हे करायची कला शिकली, त्यांचा कमबॅक कधी पण तुम्ही बघा एकदम मोठा असतो. कोणाच्या बंधनात तुम्ही बांधले जाऊ नका, कोणाला तुमच्या बंधनात बांधून घेऊ नका. कारण जेव्हा प्रेम, पाणी, वाळू ह्या हाताच्या मुठीत आपण बांधण्याचा प्रयत्न करतो, जेवढी तुम्ही आवळाल तेवढं ते त्यातून निघून जाण्याचा प्रयत्न करेल. हे कायम लक्षात राहून द्या.